लहान मुलांनी, गृहिणींनी किंवा पुरुषांनी सुद्धा या प्रमाणानुसार असं लोणचं केलं ना तर ते कधीच फसणार नाही आणि खूप छान लोणचं, चविष्ट लोणचं तयार होईल. हे लिंबाचं लोणचं झटपट बनून तयार होतं आणि हे लिंबाचं लोणचं तुम्ही उपवासामध्ये आणि तसं सुद्धा भाकरीसोबत, पोळीसोबत, ब्रेडसोबत, तुम्ही खिचडीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. अगदी सोपं आणि झटपट लोणचं कसं करायचं ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे जवळपास 14 लिंबू घेतलेले आहेत आणि लिंबाचा आकार असा मोठा आहे आणि तुम्ही बघू शकता असे 14 लिंबू घेतलेले आहेत. पिवळे झालेले लिंबू घ्यायचे आहेत आपल्याला आणि हे लिंबू मी रात्रभर छान प्रकारे मस्त असे पाण्यामध्ये डीप करून ठेवलेले होते. पाण्यामध्ये डीप करून ठेवल्यामुळे लिंबाचा जो स्वाद असतो ना, हे जी साल आहे ना लिंबाची, याला जो थोडासा असा उग्रट जो सुवास येतो तो निघून जातो आणि लिंबू सुद्धा असे थोडेसे हलके छान असे नरम होतात. शक्यतो लोणच्यासाठी असे ताजेच लिंब उपयोग करायचे आहेत आपल्याला आणि लिंबाचा आकार किंवा किती लिंब घेतले याचा विचार न करता आपण लिंबाचा क्रश करून त्या प्रमाणानुसार, वाटीच्या प्रमाणानुसार लोणचं घालणार आहोत. लिंबू असे पाण्यामधून काढून एक सुती कापड असतो ना, सुती कापडाने असे छान प्रकारे मस्त आपल्याला असं स्वच्छ करून घ्यायचे आहेत. लिंबू रात्रभर आपण पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काय होते ना, या वरच्या सालीचा जो कळवटपणा आहे ना, हा कळवटपणा कमी होतो आणि लिंबाला स्वादही खूप छान येतो. असे छान प्रकारे मस्त आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत लिंबू आणि असे पुसून घ्यायचे आहेत. लिंबू आपल्याला व्यवस्थित चिरून घ्यायचे आहेत. कुठल्याही आकाराने तुम्हाला जो आकार आवडत असेल त्या आकाराने तुम्ही लिंबू कापून घेऊ शकता. आणि शक्यतो याच्यामधला जो बीजाचा भाग आहे ना, हा बीजाचा भाग पूर्ण काढून टाकायचा आहे. किंवा आपण हा क्रश करून लोणचं करणार आहोत ना, तर त्यामुळे यामध्ये जर बीजाचा भाग राहिला तर बीजाच्या भागामुळे जेव्हा आपण क्रश करू तेव्हा बीजाचा भाग क्रश झाल्यामुळे त्यामध्ये कळवटपणा जाणवेल आपल्याला. आता अशा प्रकारे लिंबू चिरून मी हा बीजाचा भाग जो आहे तो सर्व काढून घेणार आहे. लिंब मस्त अशी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता लिंब आपण क्रश करून घेऊयात. लिंब अगदी बारीक करून घ्यायचे नाहीत आपल्याला, असे चालू बंद चालू बंद करून छान मिक्सरमधून आपण लिंबू छान प्रकारे असे क्रश करून घेऊयात. लिंबाचा अगदी आपल्याला बारीक असा चुरा करून घ्यायचा नाहीये, लिंबू असे आपल्याला जाडसर असा क्रश करून घ्यायचा आहे लिंबाचा. आता हा जो क्रश केलेला आहे लिंबाचा, हा क्रश आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. एक वाटी आपला लिंबाचा क्रश आहे तो एक वाटी लिंबाचा क्रश घेऊन घ्यायचा आहे आपल्याला, कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि याच प्रमाणानुसार, या वाटीच्याच प्रमाणानुसार एक वाटी क्रश आहे तर 2 वाटी साखर आपल्याला टाकून घ्यायची आहे यामध्ये.
तर याच प्रमाणानुसार असे 2 वाटी साखर यामध्ये मी टाकून घेते. साधारणतः 1 वाटी आपण लिंबाचा क्रश घेतलेला आहे, तर 1 चम्मच आपण हे मीठ टाकून घेऊया यामध्ये. आणि त्याच पोहे खाण्याच्या चम्मचनी 2 चम्मच आपण कश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायचा यामध्ये. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही तिखट सुद्धा जास्त टाकून घेऊ शकता, पण हे कश्मीरी लाल तिखट टाकल्यामुळे याला ना रंग खूप छान येतो. जसं जसं आपण शिजवल्यानंतर ना रंग खूप सुरेख दिसतो. मुलांना तर असं वाटेल की जामच बनवला की काय, आणि मुले रंगामुळे आणि टेस्टमुळे छान आवडीने खातील हे लोणचं. आता छान प्रकारे हे सर्व तिखट आणि मीठ आणि साखर हे यामध्ये टाकल्यानंतर आता छान प्रकारे अशी मिक्स करून घेतलेली आहे. आणि साखर टाकल्यानंतर एक 5 मिनिट आपल्याला हे असंच सर्व साहित्य असं झाकून ठेवायचं आहे 5 मिनिट. असं 5 मिनिट आपण झाकून ठेवल्यामुळे काय होतं ना, याला पाणी सुटल्यामुळे आपण जेव्हा गॅसवर हे मिश्रण ठेवतो आणि शिजायला ठेवतो त्यावेळेस हे तळाला लागत नाही आणि छान प्रकारे याचं लवकर पाणी तयार होतं. गॅसवर ठेवलेलं आहे लोणचं आणि मी मोठा गॅस केलेला आहे. तुम्ही जर जवळच उभं राहून हे मोठ्या गॅसवर पण शिजून घेऊ शकता. लोणचं तयार व्हायला अजिबातही वेळ लागत नाही. लगेचच उकळी आली की फक्त आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघालच आता लोणचं शिजवताना फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. लोणच्यासाठी जी कढई घेणार आहोत किंवा साखरेमध्ये किंवा कढईमध्ये पाण्याचा अंश नको. मिश्रणाला बघा कशी खळखळून उकळी आलेली आहे. बस आपल्याला असं एक 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. मिश्रणाला छान खळखळून उकळी आलेली आहे आणि तुम्ही मिश्रणाचा रंग बघू शकता, रंगही थोडासा बदललेला आहे आणि आपल्याला असं चेक करून पाहायचं आहे. बघा अजून एक 2 ते 3 मिनिट वेळ आहे याला, अजून छान प्रकारे असं हलवत शिजून घ्यायचं आहे आपल्याला आणि सतत लोणचं असं फिरवत राहायचं आहे, बुडाला लागायला नको शक्यतो.
लोणचं झालं की नाही झालं बघण्यासाठी आपल्याला एक छोटीशी टेस्ट करायची आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला हे बघा एक तार सुटतो आहे याचा. हे लोणचं आपलं छानपैकी झालेलं आहे. आता आपल्याला असा एक तार असं सुटायला पाहिजे. बघा आता हे लोणचं आपल्याला हे बघा एक तार असा हे बघा एक तार असा सुटतो आहे. आता हे लोणचं पटकन आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर तुम्हाला वाटत असेल हे लोणचं खूप पातळ आहे म्हणून, पण जसं जसं थंड होत जाते तसं थोडंसं घट्ट होणार आहे हे लोणचं. आता थंड होण्यासाठी हे आपण बाजूला ठेवून देऊया.
जवळजवळ 1 ते 1.25 तास झालेले आहे. हे लिंबूचं लोणचं छान प्रकारे मस्त थंड झालेलं आहे. आणि आधी आपण जेव्हा गॅस बंद केला होता तेव्हा कसं पातळ वाटत होतं, आता बघा छान प्रकारे असं मस्त घट्टसर झालेलं आहे. तुमचं लिंबूचं लोणचं जास्त जर घट्टसर झालं असेल तर तुम्ही 1 ते 2 लिंबाचा रस त्यामध्ये टाकून घेऊ शकता. लिंबाचा रस थोडासा टाकल्यामुळे तुमचं अजिबात लोणचं खराब होणार नाही. आता हे काचाच्या बॉटलमध्ये किंवा एक स्वच्छ ज्या बॉटलमध्ये तुम्हाला लोणचं भरायचं असेल, स्टोअर करून ठेवायचं असेल, ती बॉटल छान प्रकारे अशी मस्त स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यामध्ये पाण्याचा अंश सुद्धा ठेवायचा नाही आहे. हे लोणचं तुम्हाला उपवासामध्ये सुद्धा तुम्ही खाऊ शकता. मस्त अशा प्रकारे लोणचं तयार झालेलं आहे. झटपट बनून तयार झालेलं आहे लोणचं. हे लोणचं कोणीही बनवू शकतं. आणि तुम्हाला जर या लोणच्याचा बघा रंगही किती छान आलेला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला माझा व्हिडिओ जराही आवडला असेल तर शेअर करा. भेटूया एक नवीन रेसिपी सोबत. बाय.